नमस्कार. Sanjay Gandhi niraadhar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. फायनली आता पैसे वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. होय, आत्ता 9 वाजतापासून हे पैसे वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू झालेली आहे. कोणकोणत्या तालुक्यात आत्तापर्यंत पैसे जे आहे तर ते मिळालेले आहे हे आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, एक एक करून सर्वांनाच पैसे मिळणार आहे, परंतु सध्या या तालुक्यातील लोकांना जे आहे तर ते काही प्रमाणात पैसे मिळालेले आहे आणि ज्या लोकांना पैसे मिळालेले नाही त्यांना आता काही वेळातच पैसे जमा होऊन जाईल. तुम्हाला तर माहिती आहे की प्रत्येकाला एका सेकंदात पैसे मिळत नाही, काही वेळ लागतो, बऱ्याचदा बँकांचे इश्यू असतात, काही लोकांना उशिरा मेसेज असतो, येत असतो, तर अशा छोट्या मोठ्या प्रॉब्लेम्सना आपल्याला सामोरं जावं लागतं. तरी देखील तुमच्या तालुक्यात पैसे आलेले आहेत की नाही हे आपण जाणून घेणार आहोत. चला तर वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचा जो पहिला तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, ज्या तालुक्याला आता पैसे जे आहेत तर ते मिळालेले आहे काही लोकांना व काही लोकांना मिळत आहे, ज्यामध्ये हिंगणघाट वर्धा विभागातील हिंगणघाट तालुका आहे ज्याला लाभ मिळालेला आहे. त्यानंतर आर्वी तालुका आहे वर्धा विभागातील, या देखील तालुक्यातील लोकांना लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. त्यानंतर साकोली, भंडारा विभागातील साकोली या देखील तालुक्याला आता काही लोकांना लाभ मिळालेला आहे व उर्वरित लोकांना लवकरच अनुदान जमा होणार आहे. चंद्रपूर विभागातील ब्रह्मपुरी या देखील तालुक्याला लोकांच्या खात्यावरती अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. पुढील देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे अर्जुनी अहेरी तालुका आहे, अर्जुनी नाही, अहेरी तालुका आहे गडचिरोली विभागातील, याला देखील लाभ जो आहे तर तो आता मिळालेला आहे. तिरोडा, गोंदिया विभागातील तिरोडा या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो लाभार्थ्यांना मिळालेला आहे. पुढे देखील बरेच तालुके आहे ज्यांना लाभ मिळालेला आहे आणि आपण सांगितलेल्या तालुक्यांपैकी एखाद्याला लाभ मिळाला नसेल तर त्यांना लवकरच आता अनुदान जमा केले जाणार आहे. त्यानंतर अलिबाग तालुका आहे रायगड विभागातील, ज्यांना लाभ जो आहे तर तो आता मिळालेला आहे. त्यानंतर मुरबाड, ठाणे विभागातील मुरबाड या देखील तालुक्याला लाभ जो आहे तर तो लाभार्थ्यांना मिळालेला आहे. पनवेल तालुका आहे रायगड विभागातील, या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. दिग्रस, यवतमाळ विभागातील दिग्रस या देखील तालुक्यातील लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो आता मिळालेला आहे.
दारव्हा तालुका आहे, यवतमाळ विभागातील दारव्हा या देखील तालुक्यातील लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो आता मिळालेला आहे. कारंजा, वाशिम विभागातील कारंजा या देखील तालुक्यातील लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो आता मिळालेला आहे. औंढा तालुका आहे, औंढा नागनाथ, हिंगोली विभागातील औंढा नागनाथ या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. देगलूर, नांदेड विभागातील देगलूर या देखील तालुक्याला आता काही प्रमाणात लाभ मिळालेला आहे. उर्वरित लोकांना लवकरच पैसे येऊन जातील. बिलोली तालुका आहे, नांदेड विभागातील बिलोली या तालुक्याला देखील आता लाभ लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. तर जर यापैकी आपला कुठला तालुका असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आपल्या तालुक्याचं नाव आलेलं असेल तरी देखील सांगा आणि पैसे जरी तुम्हाला मिळाले असेल तरी देखील सांगा, जेणेकरून इतर लाभार्थ्यांना कळेल की तुमच्या तालुक्यात पैसे आले आहे, म्हणजे इतर तालुक्यांमध्ये किंवा त्या तालुक्यातील इतर लाभार्थ्यांना देखील पैसे आलेले आहेत. पुढील तालुका पाहूया. त्यामध्ये पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे. देगलूर तालुका झालेला आहे, बिलोली तालुका झालेला आहे, कळंब तालुका आहे, तो धाराशिव विभागातील कळंब तालुका आहे, तर याला देखील लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. शिरूर अंतपाळ लातूर विभागातील हा तालुका आहे, अनंतपाळ असं काहीतरी नाव आहे, तर याला देखील लाभ मिळालेला आहे. त्यानंतर गेवराई या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. बीड विभागातील गेवराई तसेच बीड विभागातील आष्टी या दोन्ही तालुक्यांना Sanjay Gandhi niraadhar Yojana व इतर सर्व निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ जो आहे तर तो आता मिळालेला आहे. त्यानंतर बार्शी, सोलापूर विभागातील बार्शी या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. तर यापैकी आपला कुठला तालुका आहे ते नक्की कमेंट करून सांगा. जर आपल्या तालुक्याचं नाव अद्यापही आलं नसेल तर लवकरच ते देखील येईल. पुढील तालुका आहे अक्कलकोट, सोलापूर विभागातील अक्कलकोट तालुक्याला लाभ मिळालेला आहे. त्यानंतर जो आहे तर तो हवेली, पुणे विभागातील हवेली या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. पुणे विभागातील दौंड तालुक्याला देखील आता पैसे जे आहे तर ते जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर राहुरी, अहिल्यानगर विभागातील राहुरी या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. श्रीरामपूर हा देखील तालुका आहे अहिल्यानगर विभागामध्ये आणि या देखील तालुक्यातील लाभार्थ्यांना आता अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. निफाड तालुका आहे नाशिक विभागातील, तर यांना देखील अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. देवळ, नाशिक विभागातील देवळ या देखील तालुक्याला आता अनुदान जमा करण्यात आलेलं आहे.
शहादा नंदुरबार विभागातील शहादा या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते आता जमा करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर साखरी, धुळे विभागातील साखरी या देखील तालुक्याला जे आहे तर ते आता अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची ही माहिती आहे. बऱ्याच तालुक्यांची यादी आपल्याकडे आहे, परंतु ती यादी जी आहे तर ती आता पाहण्याआधी आपल्या मनामध्ये जर काही शंका किंवा प्रश्न असतील तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ते नक्की विचारा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप ग्रुप, टेलिग्राम, ट्विटर आणि व्हॉट्सॲप चॅनलची लिंक आहे, त्याला देखील फॉलो करून तुम्ही आमच्याशी थेट कनेक्ट होऊ शकता. पुढील तालुक्यांची माहिती आपण पाहूया. बरेच तालुके आहेत ज्यामध्ये साक्री तालुक्याचा समावेश जो आहे तर तो झालेला आहे. धुळे साक्रीचा समावेश झालेला आहे. त्यानंतर जामनेर तालुका आहे, जळगाव विभागातील जामनेर या देखील तालुक्याला अनुदान जे आहे तर ते आता जमा झालेलं आहे. त्यानंतर भांडगाव जळगाव विभागातील भडगाव तालुक्याला देखील जमा झालेला आहे पैसे. कणकवली सिंधुदुर्ग विभागातील कणकवली या देखील तालुक्यामध्ये आता अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. वैभववाडी सिंधुदुर्ग विभागातील वैभववाडी या देखील तालुक्याला आता अनुदान जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे. लांजा तालुका आहे, रत्नागिरी विभागातील लांजा या देखील तालुक्याला अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेलं आहे. त्यानंतर गुहागर रत्नागिरी विभागातील गुहागर या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे तलसारी, पालघर विभागातील तलसारी या देखील तालुक्याला आता अनुदान जे आहे तर ते मिळालेलं आहे. जव्हार तालुका आहे पालघर विभागातील, याला देखील अनुदान आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा झालेलं आहे. नाशिक विभागातील काळवण या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. तसेच जव्हार ठाणे विभागातील जव्हार या देखील तालुक्यांना जे आहे तर ते आता अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे बरेच तालुके आहेत ज्यांना आज अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. पुढे देखील काही तालुक्यांची नावे आहेत ते आपण पाहणार आहोत, परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, पुढील तालुका आहे उल्हासनगर, ठाणे विभागातील उल्हासनगर तालुका आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे मीरा भाईंदर, या तालुक्याला देखील आज अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात आलेलं आहे. पुढील तालुका आहे वसई, वसई आणि विरार या देखील विभागातील लोकांना लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे. त्यानंतर पालघर जिल्हा आणि पालघर तालुका ज्या लाभार्थ्यांचा आहे त्यांना देखील आज लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. पालघर विभागातील वाढा तालुक्याला देखील आता लाभ जो आहे तर तो लाभार्थ्यांच्या खात्यावरती प्रामुख्याने जमा करण्यात आलेला आहे. तर बघा, पुढील देखील तालुक्यांची नावे आपण पाहणार आहोत ज्या तालुक्यांना लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे. चोपाडा तालुका आहे, जळगाव विभागातील चोपाडा या देखील तालुक्याला आज अनुदान जमा करण्यात आलेले आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे परोडा जळगाव विभागातील परोडा या देखील तालुक्याला अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. रावेर, जळगाव विभागातील रावेर या देखील तालुक्यातील लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते बँक खात्यात देण्यात आलेलं आहे. बोधाडा तालुका आहे, जळगाव विभागातील या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. शेवगाव बुलढाणा विभागातील शेगाव या देखील तालुक्याला लाभ जो आहे तर तो आता मिळालेला आहे. जळगाव शहर व जळगाव उपनगर या देखील विभागातील तालुक्यांना लाभ, या देखील विभागातील लाभार्थ्यांना लाभ मिळालेला आहे. त्यानंतर जो आहे तर तो जामनेर, जामोद, बुलढाणा विभागातील जामोद या देखील तालुक्याला लाभ जो आहे तर तो देण्यात आलेला आहे. पुढील जो तालुका आहे राजापूर, रत्नागिरी विभागातील राजापूर या देखील तालुक्यातील लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते आता प्राप्त झालेले आहे. त्याचबरोबर पुढे काही तालुके आहेत ज्यामध्ये सिंधुदुर्ग विभागातील देवगड या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. सावंतवाडी, सिंधुदुर्ग विभागातील सावंतवाडी या देखील तालुक्याला लाभ मिळालेला आहे. हातकणंगले, कोल्हापूर विभागातील हातकणंगले या देखील तालुक्याला आता लाभ मिळालेला आहे. पन्हाळा या देखील तालुक्याला, कोल्हापूर विभागातील पन्हाळा या देखील तालुक्याला लाभ जो आहे तर तो मिळालेला आहे. पुढील तालुका आहे आटपाडी तालुका आहे, सांगली विभागातील आटपाडी या देखील तालुक्याला आता लाभ आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील तालुका आहे खंडाळा, सातारा विभागातील खंडाळा या देखील तालुक्याला आता लाभ जो आहे तर तो आज मिळालेला आहे. अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची यादी जी आहे तर ती आपल्याकडे आहे. या पुढील व्हिडिओमध्ये आपण पुढील तालुक्यांची यादी जी आहे तर ती पाहणार आहोत. त्यामुळे जर आपल्याला ती यादी जाणून घ्यायची असेल आणि जाणून घ्यायचे असेल की आपल्या तालुक्यातील लोकांना लाभ मिळालेला आहे की नाही, तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.